2014ला जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळी आमचे जे सैनिक शहीद व्हायचे त्यांना शासनाच्या वतीनं आम्ही ₹3 लाख द्यायचो. खरं म्हणजे शहीदांच्या जीवाचं मोल हे पैशात करताच येत नाही, पण त्यांच्या कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे या दृष्टीनं पहिल्यांदा ते मी मुख्यमंत्री असताना ₹25 लाख केले आणि त्यानंतर ₹1 कोटी हे आम्ही सैनिकांना देणं सुरू केलं, त्यांच्या परिवाराला देणं सुरू केलं. परिवाराला जमीन असेल, वेगवेगळ्या प्रकारे जी काही मदत करता येईल ती केंद्र सरकारच्या वतीनं तर होतेच, पण राज्य सरकारच्या वतीनं देखील ती करणं आपण सुरू केलं. आणि मला अतिशय आनंद आहे की आत्ताच आपण ज्या सैनिकांच्या पाल्यांनी उत्कृष्ट असे मार्क्स मिळवले, ज्यांनी चांगलं काम केलं, त्यांचा सत्कार या ठिकाणी केला आहे. मला असं वाटतं की हा जो काही सशस्त्र सेना ध्वजदिन निधी जो आहे, हा निधी अतिशय सत्कारणी लागणारा निधी आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या सेनेच्या प्रती जो काही भाव आहे त्याच्यामुळे आपण बघितलं की अनेक लोक हे त्या ठिकाणी कोणी आपला व्यवसाय सांभाळून दर महिन्याला पैसे देत आहे, कोणी आपल्या पेन्शनमधनं त्या ठिकाणी पैसे देत आहे. मला असं वाटतं की हा जो सेनेच्या प्रती भाव आहे तोच अत्यंत महत्त्वाचा आणि तो आपल्या सेनेने जो आदर या ठिकाणी प्राप्त केलेला आहे तो खरोखर मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा आहे.